पृथ्वीराज आणि माऊली आमने सामने.
कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
सेना दलांमध्ये जागतिक विजेता ठरलेला पृथ्वीराज पाटील दोन हजार
सातारा येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत पृथ्वीराज पाटील यांनी महाराष्ट्र केसरी हा किताब मिळवला होता.
दोन हजार बावीस चा महाराष्ट्र केसरी.
बरोबर. आप्पा, हीच कुस्ती आलेली आहे. सातारला पृथ्वीराज माऊलीवरती विजय मिळवला आणि कोथरूडमध्ये माऊलीनं व्याजासकट परतावलं आणि पुन्हा एकदा तीच कुस्ती फुलगावला आली प्रदीप दादा कन्ना मित्र परिवार आयोजित महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये.
पृथ्वीराज पाटील हा ते आर्मीमध्ये सराव करतो.
भारतीय सेना दलाचा पैलवान पृथ्वीराज पाटील कोल्हापूर शहराचं प्रतिनिधित्व करणारा आणि हर्षवर्धन उर्फ माऊली कोकाटे पुणे शहराचं प्रतिनिधित्व करणारा एक लढवय्या पैलवान.
मा-
बोला.
माऊली कोकाटे हनुमान व्यायाम शाळा वडगाव येथे सराव करतो.
गणेश डांगटे यांचा तो पट्टा. इंदापूर जवळ सराटी त्यांचं गाव, तिच्या घराला कुस्तीची फार मोठी परंपरा आणि पृथ्वीराज कोल्हापूर जिल्ह्यातील
आक्रमण केलेले आहे पायावरती माऊली कोकाटे ते आक्रमण धुडकावून लावलेले आहे. माऊली कोकाटे मागे जाण्याचा प्रयत्न करतो, परंतु पृथ्वीराज पाटील तो धुडकावून लागलेला आहे. पृथ्वीराज पाटलांच्या कोचने एक पॉईंट साठी ऑब्जेक्शन केले, फेकलेले, एक पॉईंट दिलेला आहे.
एक दोन, लाल एक, निळा दोन असा चालू कुस्तीचा गुणफलक आहे.
आदरणीय फडणवीस साहेब कुस्ती पाहत आहेत. पहलवानांना चालना देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी साहेब आलेले आहेत आणि कुस्तीचा आनंद घेत आहेत.
आणि यावर्षी त्यांनी जाहीर केलं, महाराष्ट्रात जो कुस्तीगीर संघ जी काही मदत मागेल कुस्तीच्या वाढीसाठी ती केली जाईल. तमाम कुस्ती शौकीन आणि पैलवानांच्या वतीनं फडणवीस साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवायला पाहिजे होत्या. आणि एशियाईचा सुवर्ण पदक विजेत्याला एक कोटी रुपये अशी करोडोंमध्ये बक्षिसा.
नाही, मी
आणि बोला.
सर, माईक कंट्रोल करा.
दोन पॉईंट डबल एक.
ताबा मिळवण्याचा माऊली कोकाटेचा आटोकाट प्रयत्न. एकेरी पटाची भक्कम पकड.